माझा प्रश्न नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात खापर उपकेंद्राला जे लहान पोरांना सिरपसाठी जे दवा दिला जातो आणि त्या दवामध्ये ओड्या आढळून आल्या. पंधरा दिवस अगोदर पिंपळखुटा जे पी सी आहे त्या पिं तिथे सुद्धा आढळून आल्यानंतर त्या संबंधित डॉक्टरला सगळ्यांना माहिती असताना ते सिरप वाटला गेला. जेव्हा तालुका मेडिकल ऑफिसरने त्या डॉक्टरला इंटिमेशन दिलं की ते दवा बंद करा, एक तारखेला इंटिमेशन दिला, मी आठ तारखेला विजिट दिली तरी तो दावा तिथे वाटप होते. आणि जेव्हा दावाच्या आम्ही ते बोटल काढली त्याच्यामध्ये लहान लहान ओड्या होत्या. जर या पद्धतीचे जर दावा या भागामध्ये होत, प्रत्येक पी त्या उपकेंद्राला ओडिसो ओडिसो बॉटलच्या चे दावा दिली होते. असं जे बोगस जे कंपनी असेल, जे दावा देणारी असेल त्यांच्यावर काय कारवाई केली असं मी तेव्हा तक्रार दिली आहे का ताबडतोब कारवाई करू नये, ते संबंधित डॉक्टरवर कारवाई करा. आणि ते कंपनी जे बोगस जे दावा देणारी आहे ते सुद्धा काय आहे, तो खरा आहे का बोगस दावा आहे याचा मला अहवाल द्या, पण आतापर्यंत मला दिलं गेलं नाही.
जानेवारी मधली आहे मंत्री महोदय, तर आतापर्यंत अहवाल खरं यायला पाहिजे होता, सहा सात महिने झाले.
हो, काय दिलं?
माननीय मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो खरं तर दुर्गम भागामध्ये अशा पद्धतीचं घडलं असं त्यांचं मत आहे. आणि हा घटनाक्रम जर बघितला तर अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीसला नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखोटा या पी एच सीमध्ये ग्रामस्थांनी सदर सिरप ॲझिथ्रोमायसिन पंधरा मिलीची एक छोटी बॉटल असते, ताप थंडी वगैरे खोकला आलं तर ते लहान मुलांसाठी ते, आणि अठरा वर्षावरील जे रुग्ण असतात त्यांच्यासाठी पाचशे एम जीची ह्याच औषधाची गोळी असते. आणि हे लहान मुलांसाठी जे सिरप त्या ठिकाणी आलेलं होतं आणि गावकऱ्यांनी हे तिथल्या पी एच सीला डॉक्टरांच्या निदर्शनास आणून दिलं की हे औषध अशा पद्धतीचं काळं पडलेलं आहे, घट्ट झालेलं आहे, अशी तक्रार केलेली होती. आणि त्यावेळेस मला वाटतं माननीय आमचे सहकारी त्या ठिकाणी त्यांची तक्रार वगैरे नव्हती, बहुतेक ग्रामस्थांनी परत त्यांच्याकडे ही तक्रार घेऊन गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी भेट दिली. मध्यंतरी सदरील तक्रार प्राप्त होताच आमच्या टी एच ओनं आरोग्य अधिकारी यांनी सदर औषधाचा वापर बंद करावा अशा संपूर्ण पी एच सीला एक नोट लिहून दिली, कारण ते प्रायमाफेसी दिसताना ते घट्ट झालेलं होतं आणि काळपट पडलेलं होतं. आणि त्याच्यानंतर दोन एक चोवीसला ते पत्र दिलं आणि माननीय आमदार साहेबांची भेट आठ एक दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी केली आणि सदर भेट दिल्यानंतर त्यांनी सांगितले की ह्या ठिकाणी आळ्या सदृश्य असं काहीतरी दिसतंय त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळं हे ह्याचा वापर थांबवा. पण माझ्या डॉक्टरांनी अगोदरच काळजी घेतलेली होती, त्या ठिकाणचं सध्या तशा पद्धतीचं पत्र संपूर्ण विभागाला दिलेलं होतं आणि ज्या ठिकाणी ती औषधं वितरित केली होती ती औषधं सुद्धा पुन्हा रिकॉल करून माघारी टेस्टिंगसाठी देण्यासाठी सर्व माग परत मागवलेले होते. ही तक्रार प्राप्त होताच त्या ठिकाणी आमचे डी एच ओ नंदुरबार ह्या ठिकाणी ते गेले. आठ एक दोन हजार रोजी डी एच ओ यांनी सर्व पी एस सीमध्ये परत एक रिवाईज पत्र काढलं, परत एकदा सूचना दिली आणि नऊ एक दोन हजार चोवीसला दुसऱ्याच दिवशी सदरील ठिकाणी पी एस सीला त्यांनी भेट दिली. त्या ठिकाणी जिल्हास्तरीय चौकशी समिती स्थापन केली. अन्न आणि औषध प्रशासन एफ डी एला सदर औषधाचा तपासणी करण्यासाठी त्यांनी पत्रही दिलं आणि त्या संपूर्ण बाटल्या सील करून टाकल्या. त्यानंतर दहा एक दोन हजार चोवीसला अन्न औषध प्रशासन नंदुरबार एफ डी ए यांनी ते नमुने आपल्या ताब्यात घेतली. ती बॅच जी आहे, जे काही प्रोडक्शन झालेली बॅच आपल्या त्या जिल्ह्यामध्ये आलेली होती, ती बॅचही सील करून टाकली. आणि त्याच्यानंतर दहा व अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हास्तरीय चौकशी समितीने भेट दिली असता या औषधाच्या दोन बाटल्या उघडून पाहिल्या, ते ओपन केल्या सगळ्यांच्या समक्ष त्या समितीच्या समोर, आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या कुठल्या आळ्या आढळून आल्या नाहीत. घट्ट आणि चिकट पदार्थ त्या बाटल्यामध्ये पंधरा दहा एम एलची जी बाटली होती त्याच्यामध्ये बॉटमला एक ते घट्ट चिकट पदार्थ झाला होता. त्याच्यामध्ये खरं तर त्या कंपनीकडनं ज्यावेळेस आम्ही अहवाल मागवला, त्यांनाही ते पत्र दिलं, तर त्यावेळेस ते कंपनीनं सांगितलं की याच्यामध्ये ते औषध युटिलायझेशन करण्याची एक सिस्टम आहे. ती बाटली घेतल्यानंतर समजा आठ दिवस पंधरा दिवस मग ते डिफ्रीजरमध्ये ठेवायचे का फ्रीजमध्ये ठेवायचे का ओपन कपाटामध्ये ठेवायचे, ह्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. कदाचित त्या ठिकाणी त्यावेळच्या ऑफिसरनं त्या पद्धतीची काळजी घेतली नसल्यामुळं ते त्या ठिकाणी घट्ट झालं आणि ते वापरताना किंवा वापर होण्याच्या अगोदर ती दहा एम एलची बाटली आहे लहान मुलाला द्यायच्या अगोदर ती सेट केली पाहिजे, हलवली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये दोन कॉम्पोनंट आहेत, एक तर लिक्विड कॉम्पोनंट आहे आणि दुसरा सॉलिड पार्टिकल्स आहेत. आणि ज्यावेळेस ती बाटली आपण सेक करत नाही तोपर्यंत ते सॉलिड पार्टिकल्स त्याच्या बॉटमला थांबतात आणि लिक्विड जे आहे त्याच्यावरती अप राहतं आणि त्याच्यामुळं जे सॉलिड पार्टिकल आहेत त्याच्यामुळे ते तुम्हाला त्या गाठी ज्या असतात लहान ह्याच्यामध्ये ते एकत्र झालेल्या तुम्हाला ते आळीसारखं दिसलं, त्या आळ्या नव्हत्या, अशा पद्धतीचा रिपोर्ट आणि अहवाल आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. आणि तीच बाटली जर परत सेक केली तर त्या ठिकाणी अशा पद्धतीचं कुठलंही तुम्हाला सॉलिड पार्टिकल्स दिसत नाही, ते मिक्स होतं त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळं ती बाटली परत उपयोगी येते. आणि त्याच्यानंतर आमच्या डी एच ओनी आणि त्या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व डॉक्टरांनी ज्या ठिकाणी ह्या औषधाचा वापर झालेला होता.
ज्या ठिकाणी ह्या औषधाचा वापर झालेला होता त्या मुलांना त्या ठिकाणी सर्वे केला, त्यांना अशा पद्धतीचा कुठलाही ते औषध वापरल्यामुळे त्रास झाला अशी कुठलीही माहिती किंवा तक्रार पीएचसीकडे आलेली नाही. आणि त्याच्यामुळं हे जे प्रकार घडलेला आहे त्याचे बॅच नंबर, त्याचा गट नंबर, त्याच्या तक्रारी, त्याचा किती बाटल्या आल्या, किती बाटल्या माघारी घेतल्या, सगळा अहवाल आपल्याकडं आलेला आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीची कुठलीही घटना त्या ठिकाणी घडलेली नाही हे रिपोर्ट सांगतोय.
काय पाडवी काय अजून विचारायचं?
ते जे दवा होती ते आताही माझ्याकडे बाटली आहे. हलवून तुम्ही किती हलवलं तरी ते गठ्ठच आहे. माझं म्हणणं हे आहे, त्या औषधाने आमच्या आदिवासींचे मुले मरायला पाहिजे का, हा पहिला प्रश्न आहे. कारण अतिदुर्गम भागामध्ये रोज नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन माणसे मरतात, दोन मुले मरतात, हे सगळं रेकॉर्ड आहे. म्हणून आम्ही जाऊन बघितलं, सूचना दिली तरी मंत्री महोदय त्या डॉक्टरने दवा चालूच होती. ज्या दिवशी मी गेलो त्या दिवशी सुद्धा सिरप वाटत होते. मी जेव्हा आठ तारखेला व्हिजिट दिली त्या दिवशी सुद्धा ते औषध वाटत होते. म्हणून तुम्ही जरी सांगत असेल, एक आमदारने व्हिजिट दिल्यानंतर, पत्र दिल्यानंतर मला द्या ना उत्तर, देऊन द्यायला पाहिजे होतं, हा विषय आलाच नाही असता. अशीच घटना माझ्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना मीडियावर आल्या मंत्री महोदय, डिलिव्हरी बाया येताना आपल्या कुंडीपाडा म्हणून आहे, आता चार दिवस पूर्वी ते महिलाला रस्त्यामध्ये घेऊन येताना चौकडोलीमध्ये डिलिव्हरी झाली आहे. हे सुद्धा घटना झाली आणि तिथल्याला पाहिजे होतं, हा विषय आलाच नाही असता. अशीच घटना माझ्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना मीडियावर आल्या मंत्री महोदय, डिलिव्हरी बाया येताना आपल्या कुंडीपाडा म्हणून आहे, आता चार दिवस पूर्वी ते महिलाला रस्त्यामध्ये घेऊन येताना चौकडोलीमध्ये डिलिव्हरी झाली आहे. हे सुद्धा घटना झाली आणि तिथला आमच्या तालुका जिल्ह्याचे जे मेडिकल ऑफिसर सांगतोय की आम्ही वारंवार सूचना देतो आहे, वारंवार सूचना देतो, तो रस्त्यामध्ये कसं काय डिलिव्हरी झाली? तिथे जवळ जे तेलखेडी म्हणून आहे, पीएचसी आहे, आणि माझी ते महिला रस्त्यामध्ये जे डिलिव्हरी झाली, सूचना दिली होती, तर मग डिलिव्हरी कशी झाली? म्हणून हे उडवा उडवीचे उत्तर जे मंत्री महोदयाने दिले आहे, मी त्यांच्या त्याने आदेश केला असेल मान्य करतो, पण तिथले जे स्थानिक जे अधिकारी आहेत त्याच्यावर दुर्लक्ष करता असे अधिकारीवर ताबडतोब निलंबित करायला पाहिजे अशी माझी स्पेसिफिक मागणी आहे. कारण मला मला एक माहिती तर द्यायला पाहिजे. एक आमदार जेव्हा व्हिजिट देतो, तक्रार देतो, सहा सहा महिने जर मला अहवाल देत नाही असेल तर हे योग्य नाही ना.
नाही नाही थांबा ना भाई, त्यांचं उत्तर येऊ दे. त्यांचं भाई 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 त्यांचं उत्तर येऊ दे ना. नाही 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 नाही
तुम्ही का मरायचे रस्ता बघता का?
नाही नाही त्यांचा प्रश्न आहे, त्यांचं उत्तर येऊ दे भाई.
मरायचे रस्ता बघतो का?
नाही, आमच्या आपले प्रश्न
पोट तिडकीने बोलतायत, त्यांनी पत्र पण दिलेलं आहे, हे आपण सत्य धरलं पाहिजे. जेव्हा विधानसभे विधान परिषदेला सन्माननीय आमदार ज्या वेळेस सांगतो, स्वतः नमुना घेऊन येऊन तो सांगतो, तर आपण त्या आळ्यांची आपण चौकशी केली पाहिजे सभापती महोदय. दुसरं असं, कालच आपण पाहिलं की अजूनही आदिवासी भागामध्ये अशी अवस्था आहे की त्या चादरीमधून त्या गरोदर बाईला नेत होते आणि तिथे आपण ते दुरावस्थाच आहे.
त्यांनी आता तेच मांडलं ना, आमच्या पाडवीन तेच मांडलं,
म्हणजे आदिवासी बांधवांचं आपण दुर्लक्ष करणार, त्यांच्या आमदाराने विचारलेल्या प्रश्नाकडे आपण दुर्लक्ष करणार. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की त्यांनी मांडलेला प्रश्न किंवा त्यांनी सांगितलेलं सत्य मानून आपण चौकशी करून कारवाई करणार का?
त्यांना उत्तर देऊ द्या आता आधी.
नाही, एक लक्षात घ्या, त्यांचे त्यांनी त्यांच्या ह्याच्यातला परिसरातला किंवा आदिवासी पाड्यातला जो मुद्दा मांडलेला आहे तो बरोबर आहे.
नाही, आता त्यांचं पूर्ण होईल. हो, पूर्ण झाल्याशिवाय नाही, म्हणून मध्ये नाही बोलायचं. हो,
पण याचा अर्थ बघा, आमचे सन्माननीय आमदार किंवा मी स्वतः, आम्ही काय डॉक्टर नाही त्याच्यामधले एमबीबीएस, जे रिपोर्ट खालनं येतात अधिकारी किंवा ह्याच्यामध्ये क्वालिटी कंट्रोल सुद्धा डिपार्टमेंट आहे, एफडीएचं डिपार्टमेंट आहे, आम्ही तेवढ्यावरती थांबलेलो नाहीये. ज्या ठिकाणी हे बाटल्या इमिजिएट सापडल्या त्या सील केल्या, एफडीए कडे ते चेकिंगला पाठवल्या, क्वालिटी कंट्रोलला चेकिंगला पाठवल्या, ती बॅच ती बॅच संपूर्ण सील करून टाकली. त्या बॅचचा number G zero twenty forty two oblique fifty forty five अकरा हजार सहाशे ती बॅच, ती पूर्ण बॅच सील केली आणि त्या बॅच बॅचचे ते नमुने बाटल्या आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी क्वालिटी कंट्रोलवर पाठवल्या आणि त्याच्यामध्ये अशा कुठल्याही पद्धतीच्या आळ्या तयार झालेल्या नाहीत.
हा प्रश्न संपेपर्यंत मी वेळ वाढवते.
मग काहीतरी जे काय खोटं उत्तर तर द्यायची काही गरज नाही, जे फॅक्ट्स आहे ते मी फॅक्ट्स मानल्या, कारण त्या बाटल्या ज्या आहेत दहा मिलीच्या त्या ओपन केलेल्या माझ्याकडे फोटोग्राफी सुद्धा आहे. आमच्या अधिकाऱ्यांनी ओपन करून ते चेक केलं, जी बाटली पॅक होती ती बाटली चेक केल्यानंतर ते मिक्स होतं हेही दाखवलं. आलं लक्षात? ह्याचा अर्थ माझे सन्माननीय आमदार खोटं बोलतात हे म्हणत नाही मी, त्यांचं काम आहे त्या ठिकाणी जर जनतेनं तक्रार केली तर त्या जनतेच्या तक्रारीचा कॉग्निजन्स घेऊन त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला झापलं पाहिजे, वस्तुस्थिती बघितली पाहिजे. मी अधिकाऱ्याला प्रोटेक्ट करत नाहीये, पण तो जे औषधं ठेवली, जो स्टॉक ठेवला, ज्या पद्धतीनं तो ठेवायला पाहिजे होता ह्या पद्धतीनं झालं की नाही हे बघणं सुद्धा आमच्या डीएचओचं आणि त्यांचं काम आहे सीएसचं, आणि ते चांगल्या पद्धतीनं झालं नसावं, ऐकून घ्या. म्हणून ह्या ह्या गोष्टीची मी सविस्तर चौकशी करून त्याचा अहवाल प्राप्त झाल्यावर त्या संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करेल.
पूर्ण ऐका जरा, शांत राहा. माननीय माननीय मंत्री महोदय, माननीय आरोग्य मंत्री महोदय, मी स्वतः मगाशी असा प्रश्न विचारला आपल्याला की जानेवारी महिन्यात ही घटना घडली आहे, आता जुलैमध्ये आलो आपण, तर सहा महिन्यामध्ये त्याचा अहवाल आला असेल ना, तर तो अहवाल तुम्ही अधिवेशन संपायच्या आत पटलावर ठेवा. एक दुसरं, त्यांचं जे म्हणणं आहे की स्थानिक त्यांच्या ज्या पी एच सीला सदोष बाटली आढळली त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी समजा तुम्ही म्हणाला चौकशी, तर ती चौकशी किती दिवसात होणार? तर एक आठ दिवसामध्ये चौकशी करून त्याच्यावरती आपण निलंबन किंवा योग्य ती कारवाई करावी असं मला दुसरं सुचवायचं आहे. आणि तिसरं, ही काही पहिलीच घटना घडली नाहीये की रस्त्यामध्ये महिलांची बाळंतपण झालेलं आहे. मी आपल्याला याच्या संदर्भात चर्चाही केली होती. डॉक्टर भारती पवार आरोग्यमंत्री केंद्रीय असतानाही मी त्यांना पत्र दिलं होतं आणि आपल्याही अधिकाऱ्यांसमोर मी सूचना मांडली होती की ज्या महिला दुर्गम भागात राहतात आणि ज्यांचं गरोदरपणाची तारीख आलेली असते तर त्या तारखा माहिती असतात आठ पंधरा दिवस आधी, तर त्यांची राहायची व्यवस्था अगदी जवळच्या जिथे व्यवस्थित आरोग्य केंद्र आहे तिथे त्यांना कुटुंबासकट किंवा छोटी मुलं असतील तर त्यांच्यासकट राहण्याची व्यवस्था डिपार्टमेंटनी केली तर पंधरा दिवसाचा सुद्धा प्रश्न नाही येतो. प्रत्येक तालुक्यातून अशा किती दुर्गम गावातल्या महिला असणार त्याचा सर्वे केला तर ही अक्षरशः माणुसकीला अगदी काळीमा फासणारी जी घटना घडतीये की आम्ही एक महिला पदाधिकारी म्हणून शर्मेने मान खाली जाते, तुम्ही सुद्धा महिला का पुरुष प्रश्न नाही, हा मानव अधिकारांचा प्रश्न आहे. तर अशा घटनांच्या संदर्भात त्या महिलांची निवासी व्यवस्था होऊन शून्य महिलाची रस्त्यात बाळंतपण होईल असं आपण एक प्रतिज्ञा किंवा एक तुमचा जो एरवीचा सगळा निर्धार असतो तशा पद्धतीने सभागृहात कराल का असं मला विचारायचं.
माननीय सभापती महोदयांनी जो प्रश्न उपस्थित केला, खरं तर हा जो बेसिक प्रश्न होता त्याच्याशी हा निगडीत त्यांच्याच मतदारसंघ असल्यामुळे त्यांनी जोडून हा प्रश्न उपस्थित केला जोडून हा प्रश्न उपस्थित केला.
थांबा आमच्या एक मिनिट, त्यांचं झालं की परत देते.
खरं तर हा प्रश्न वेगळा आहे आणि हा महिलेचं जे काय प्रसूती झाली झोळीमध्ये तो प्रश्न वेगळा आहे. त्याचं सुद्धा उत्तर मी थोडक्यात आपल्याला देतो. महिलेचं नाव आहे अलकी आकाश पवार, वय चोवीस, गावचं नाव कुंड्यापाडा, तेलखेडी, तालुका धडगाव. घटना दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीसची. अपेक्षित प्रसूती दिनांक जो आपण म्हटला की आपल्याला ती तारीख माहीत असते, त्या तारखेच्या अगोदरच जर ती माता आणि ते सर्वजण त्याचे नातेवाईक त्या हॉस्पिटलच्या शेजारी तिथं सोय नसेल तर त्या ठिकाणी कुठंतरी सोय करणं आणि त्या तारखेपर्यंत त्यांना एक सेवा देणं हे अपेक्षित आहे. पण त्यांची तारीख अपेक्षित होती एकोणतीस आठ दोन हजार चोवीस, एकोणतीस आठ तो प्रश्न आहे इथं. त्याच्यामुळं आमची आशाताई किंवा ते त्यांच्याकडे जी नोंद होती ते त्या तारखेप्रमाणे वाट बघत होते. तरी सुद्धा हे अचानक महिलेला त्रास होऊ लागला. सकाळी सहा वाजता प्रसूती वेदनामुळं ॲम्ब्युलन्समधून प्राथमिक आरोग्य केंद्र तेलठोके येथे नेत असताना रस्त्यातच ती प्रसूती झाली.
पाठवली
त्यानंतर जेथून चांगला रस्ता होतो तेथून त्या ठिकाणावरून तिथपर्यंत झोळीनं आणलं, कारण तिथं ती ॲम्ब्युलन्सच जात नव्हती. आणि त्या ठिकाणी माझ्या डॉक्टर्स आणि आमच्या आशाताई सगळेजण होते. त्या महिलेला चांगल्या पद्धतीची सेवा प्राप्त करून दिल्या. आज त्या बच्चूचं वय पंधराशे पंचवीस ग्रॅम आहे आणि बाळ आणि माता दोन्ही सुरक्षित आहे.
आता हा प्रश्न संपवूया, फक्त आमशांना एक बोलायला देते आणि पुढचं सुरू करू.
सभापती मॅम, माझा प्रश्न हे आहे स्पेसिफिक एक जे गरोदर माता, तो औषधच्या सांगितलं पण गरोदर माताच्या जे बिकट प्रश्न वारंवार आपली मीटिंग सुद्धा झाली होती मंत्री महोदय, तुम्ही आदेश सुद्धा केले, आपले सचिव सुद्धा माझ्याकडे आले होते आणि तेव्हा सूचना दिली की आम्ही असं जर गरोदर माताच्या राहिला तर आम्ही पंधरा दिवस अगोदर त्यांना एक वेगळं ट्रीटमेंट देऊ.
वेगळे ठिकाणी ठेवून त्यांना डिलिव्हरी अशी घटना व्हायला नाही पाहिजे म्हणून असत मग ते महिला होती त्याच गावाला होती, तारीख होती, मग ते महिलाला बोलवून घ्यायला पाहिजे होतं.
नाही नाही, पा- पाडवीजी, त्यांनी आता काय उत्तर दिलं की तिचं तिची तारीख जी आहे ती ऑगस्ट मधली होती हो.
माझं मुद्दा एकच आहे, माझा मुद्दा एकच आहे, ते संबंधित अधिकारी वारंवार मी आरोग्यासाठी विषय मांडतो आहे, असे अधिकारीला जागावर सस्पेंड करायला पाहिजे. घडी घडी मी आरोग्याचा विषय मांडू का? प्रत्येक माझ्या भागाचा विषय हेच मांडत बसू का मी? त्या अधिकारीला सस्पेंड करा, चौकशी करा ना, पहिले सस्पेंड करा ना.
आरोग्य अधिकाऱ्याची अधिवेशन संपायच्या आत सखोल चौकशी करून प्रथमदर्शनी, असं नाही करता येते, चुकीचं आहे तुम्ही सांगता ते.
मिटकरी, तुम्हाला अनुभव आहे का प्रश्न?
प्रथमदर्शनी प्रथमदर्शनी प्रायमा फेसी जर तो दोषी आढळला तर त्याला तात्काळ निलंबित करण्यात येईल.
मिटकरी, काहीतरी बसून बोलू नका हो. ठीक आहे, आपण प्रश्नोत्तराचा तास संपवूया. पण तरीही नंदुरबार मधल्या अजून आरोग्य विषयाच्या आहेत लक्षवेधी पुढच्या, त्याच्यामध्ये बाकीचे विषय घेता येतील आपल्याला. गंभीर.